प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
आज सायंकाळच्या सुमारास येवला मनमाड रोडवर धानोरे शिवारात स्कोडा कार आणि ॲपे रिक्षाचा भीषण अपघात होऊन पाच जण गंभीर झाल्याची घटना घडली आहे. जखमीपैकी एकाची प्रकृती चिंताजनक असल्याचे बोलले जाते. जखमीवर येवला येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू असून ॲपे रिक्षातील सर्व जखमी हे येवले तालुक्यातील असल्याची प्राथमिक माहिती आहे. वारंवार घट घडणाऱ्या अपघातामुळे हा महामार्ग मृत्यूचा सापळा बनत चालल्याचे पुन्हा एकदा अधोरेखित झाले आहे. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अय्यूब शहा, येवला.